आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर. तर नक्कीच आपण प्रयत्न करू मित्रांनो की आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन नवीन लाईव्ह घ्यायचा. तर मित्रांनो, या लवकर लाईव्हवर. आज आपण ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह घेतलेला आहे. तर बघूया मित्रांनो, आपले व्हिडिओ आज कोणत्या जिल्ह्यातून व कुठून बघतात, तर नक्कीच कमेंट करा. तर त्यासाठी अगोदर लाईव्ह या मित्रांनो. तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? नक्कीच कमेंट करा. राहुल, तू इकून बस, तू बोल इकून.
म्हणजे
बोल.
तर मित्रांनो, शेतीतले कामं तुमचे आटपले की नाही, नक्कीच कमेंट करा. सर्वजण कसे आहात?
खुर्ची बसत नाही, खालीवर होती.
तर दोघ जण लाईव्ह आलेले आहेत. धन्यवाद दादा लाईव्हवर आल्याबद्दल. तर बघा, आज माझ्यासोबत राहुल पण आहे लाईव्हवरती आल्यानंतर आलेला. तर आम्ही दोघं मित्रांनो आज लाईव्ह घेतलेला आहे आणि पहिलाच हा आपला लाईव्ह आहे. तीन जण लाईव्ह आले, धन्यवाद मित्रांनो. तर आपले व्हिडिओ कुठून बघतात नक्कीच कमेंट करा. लवकरात लवकर लाईव्ह या. तर मित्रांनो, आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्कीच कमेंट करायला विसरू नका. आणि आपले व्हिडिओ कुठून बघतात हे पण कमेंट करायला विसरू नका. आता राहुल बोलणार आहे आणि खरंच मित्रांनो, राहुलचं पार्ट जबरदस्त आहे का माझं पार्ट जबरदस्त आहे हे पण हां, तर सहा जण लाईव्ह आले, धन्यवाद मित्रांनो.
नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ते पण सांगा कुठून कुठून व्हिडिओ बघता.
हा मित्रांनो, कारण जेणेकरून आम्हाला स समजेल की आपले व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून व कोणत्या गावातून व कोणत्या तालुक्यातून बघतात, त्यामुळे. तर मित्रांनो, तुम्हाला तर आश्चर्यचकित वाटत असेल की आज बऱ्याच दिवसानंतर माझी लाईव्ह आलीच नाही. चौदा, बाप. तर मित्रांनो धन्यवाद धन्यवाद. चौदा जण लाईव्ह आले आहे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर. चौदा जण लाईव्ह येणं म्हणजे आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर मित्रांनो सोळा. तर मित्रांनो बघा, हे पण आहेत, यांना कोण कोण ओळखतं आपल्या लाईव्हवर.
वीस जणांचं टार्गेट करा आधी.
जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. आणि सोळा जण लाईव्हला आलेले, तुमचे मनापासून धन्यवाद.
एकाने कमेंट केली,
एक जणांना लाईक केलेलं आहे. जेवढे सोळा जण आले त्यांनी लाईक सुद्धा करा मित्रांनो. फक्त एकच जणांना लाईक केलेलं आहे, तर पटापट लाईक करा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. तर हेमंत गायकवाड, मला तुम्ही खूप आवडता. मी का रोहित भाऊ, कमेंट करा.
यांनी
कमी झालं.
चोपन्न.
चोपन्न झालाय. ए अच्छा, इधर तो बट्टू कच्चा हो गया.
तर मित्रांनो खरंच खूप धन्यवाद सर्वांचे. तुमचं हे अपार प्रेम पाहून आम्हाला खूप आनंद
नवीन पेज आहे का?
नाही आपली
होतोय. नवीन नवीन
चांगले आलं. फेसबुकला लोक ऍक्टिव्ह कसं काय झाले हो?
फेसबुक नाही, यूट्यूबला.
आपल्या युट्यूबला हो ना.
तर मित्रांनो आम्हाला खूप आश्चर्यचकित वाटायलंय की तुम्ही सर्वजण एवढे लाईव्ह आल्याबद्दल. रवी दादा आपलं सुद्धा लाईव्हवरती स्वागत आहे. तर बघा इकडं कोण आहे.
हाय जय शिवराय मित्रांनो, तुम्ही भरपूर जण आले बघा लाईव्हला. मला विश्वासच आहे ना एवढे जण कसं काय आले.
मी चक्र झालो ना, मला येत नाही एवढं आपल्या युट्यूब चॅनलवर.
तर मित्रांनो मला असा विश्वासच आहे ना तुम्ही एवढे जण
की आपण आज किती दिवसापासून
सहासष्ट.
सहासष्ट जण लाईव्हला आले तुम्ही. अरे बापरे, चांगल्यापैकी सपोर्ट करा त्यांचे, लवकरात लवकर एक लाख फॉलोअर्स पूर्ण करा. आता तुम्ही एवढे जण लाईव्हला आले म्हणल्यावर
खरंच मित्रांनो तुमच्या सपोर्टची गरज आहे आम्हाला. आणि नक्कीच जे कोणी आपल्या चॅनलवर व्हिडिओ नवीन बघत असेल
आज यांच्या पहिल्यांदा लाईव्हला एवढे जण आले.
तर मित्रांनो खरंच मला तर धक्काच बसला बघून, कारण माझा हा पहिला लाईव्ह आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर Kalpana_rohit eight eight eight. ह्या लाईव्हवर आपण पहिल्यांदाच आलेलो आहे आणि पहिल्यांदी सत्याहत्तर लोक पाच मिनिटांमध्ये येते म्हणल्यावर ही माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि असाच अपार प्रेम तुमचा आमच्यावर राहू द्या मित्रांनो, जेणेकरून आम्हाला बी उल्हास येईन व्हिडिओ काढायला.
चांगल्यापैकी सपोर्ट करा, लवकर एक लाख करून टाका त्यांचे फॉलोअर्स.
गणेश दादा आपलं सुद्धा लाईव्हवर स्वागत आहे. हनुमान गायकवाड, हनुमंत गायकवाड आपलं सुद्धा लाईव्हवरती स्वागत आहे.
पंच्याहत्तर, हो पंच्याऐंशी, मला पंच्याहत्तर दिसले ते.
पंच्याऐंशी मित्रांनो पंच्याऐंशी जण लाईव्ह आलेत, पण कमेंट लाईक फक्त दोघांनीच केलेले आहेत. तर लवकर लवकर सर्वांनी कमेंट करा आणि लाईक करा.
हो ना, पंच्याऐंशी जण लांबून पंच्याहत्तरच दिसते.
माधुरी गायकवाड आपलं सुद्धा लाईव्ह वरती स्वागत आहे. धन्यवाद ताई.
हाय,
हाय. इकडून बसतो, इकडून बस, इकडून इकडून.
शंभर जणांचं टार्गेट लवकर करून टाका, शंभर जण लवकर या.
मित्रांनो आता मला बावनच झाले.
अरे असं का बरं?
अरे मित्रांनो कमी झाले तुम्ही. <laughs> तर चार लाईक आले मित्रांनो आता शिक आणि आता शिक सत सदुसष्ट सदुसष्ट लाईव्ह आहेत आणि चार लाईक फक्त. तर लवकर लवकर लाईक करा.
पन्नास जणांनी लाईक करून टाका लवकर.
लाईक तो बनते मित्रांनो,
पन्नास जणांचं टार्गेट आहे बघा, ते पूर्ण करा लवकरात लवकर.
संभाजी दादा आपलं सुद्धा लाईव्हवर स्वागत आहे. उमेश आता पाच लाईक झाले मित्रांनो, एकसष्ट जण लाईव्ह आहेत आणि पाचच लाईक आहे.
पाच लाईक झाले बघा आता.
लवकर लवकर लाईक करा.
लाईक तो बनते मित्रांनो.
तू आणि एक लाईक युट्यूब
तर मित्रांनो हा जो आहे हा माझा बंधू आहे आणि राहुल दादा आहे, हा सुद्धा व्हिडिओमध्ये असतो मित्रांनो.
तिथं नाही रे,
आणि खरंच आमच्या दोन्हीचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्कीच कमेंट करून सांगा.
तिथं नाही, ते नाही, ते नाही. सोड.
संभाजी आटकर आपलं सुद्धा लाईव्हवरती स्वागत आहे.
सहा लाख झाले ना?
तर सहा लाईक आलेत मित्रांनो, आताशी सहा लाईक, तीसच जण झाले पण आता कमी झाले.
आई <laughs> असं का बरं होतंय?
<laughs> राहुल ट्रिपल एट आपलं सुद्धा लाईव्हवर स्वागत आहे. उमेश दादा अठ्ठावीसच बाबू, सात लाईक झालेत मित्रांनो. मित्रांनो आता तुम्ही आमच्यावरलं प्रेम कमी करताय असं दिसतंय, कारण डायरेक्ट छप पंच्याऐंशी जण डायरेक्ट खाली आलेत मित्रांनो, छत्तीसच जण आलेत आताशी, आठ लाईक. धन्यवाद धन्यवाद सर्वांचं.
तर मित्रांनो
आठ लाईक जास्त झाले आमच्यासाठी, तरी करा तुम्ही अजून लाईक करा.
अमोल रोहित व्हिडिओ चांगले आहे तुमचे, नक्कीच दादा, धन्यवाद धन्यवाद. अमोल घे सात लाईव्ह आपला, धन्यवाद अमोल दादा. तर लाईव्ह करा मित्रांनो लवकर फटाफट, आणि नक्कीच ब्याण्णव ओय कसं काय होय.
होय होय डायरेक्ट <laughs>
तर मित्रांनो ब्याण्णव जण लाईव्ह आले. नक्कीच रुपाली म्हणली होती की शंभरचं टार्गेट कंप्लीट करून टाका असं दिसतंय.
शंभरच लवकर करून टाका टार्गेट, अजून तीन जण या तुम्ही.
तर मित्रांनो दहा लाईक.
अरे एकोणसत्तर झाले पण आता <laughs>
अरे असं काय होतंय?
एकोणसत्तर जण लाईव्ह आहेत. तर मित्रांनो का तुम्ही रुपालीचं टार्गेट पूर्ण करीत नाही असं वाटतंय मला, पण नक्कीच
तुम्ही करा यार लवकर एक लाख टार्गेट, तुम्ही शंभर जण तरी या.
शंभरचं टार्गेट करायचं आहे आपल्याला मित्रांनो. खाली खालीच आकडा यायला लागलाय.
उलट वरती जायला पाहिजे, तो खाली वर राहिला.
दळू श्याम दादा आपलं सुद्धा लाईव्हवर स्वागत आहे. हैदर दादा आपलं सुद्धा लाईव्हवर स्वागत आहे. संभाजी आटकळे आपलं सुद्धा
मी घेऊ का लाईक?
घे.
स्वागत आहे. मित्रांनो आत्ताशी छप्पन जण लाईव्हवर आहेत आणि नऊच लाईक आहेत, तर लवकर लवकर
तिकडं
आता
लाईक करा. यांना हॅलो म्हटले.
मी एक लाईक आणते.
कैलास पडू दादा आपलं सुद्धा लाईव्हवरती स्वागत आहे. मित्रांनो फक्त शहात्तर जण लाईव्हवर आहेत आत्ताशी आणि आपले फॉलोअर्स सोळा हजार आहेत आणि शहात्तर जण आत्ताशी. प्रत्येकाने जर लाईक केली तर नक्कीच आम्हाला व्हिडिओ काढायला उल्हास येईल व लाईव्ह घ्यायला पण उत्सुकता येईल. तर मित्रांनो लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. ओमकार दादा आपलं सुद्धा लाईव्हवर स्वागत आहे.
इकडं झाली ना.
प्रकाश दादा आपलं सुद्धा लाईव्हवरती स्वागत आहे. अंकल अलीकडे आता बंद करतोस तिकडं. तर मित्रांनो त्यांचं तिकडे लाईव्ह चालू आहे, त्यामुळे ते तिकडे गेलेले आहे आणि आपलं आता इकडे लाईव्ह चालू आहे. ओमकार आपलं सुद्धा लाईव्ह लाईव्हवरती स्वागत आहे. मित्रांनो अठ्ठेचाळीसच जण आहेत फक्त लाईव्हवर. आपल्याला शंभरचं टार्गेट करायचं आहे कंप्लीट. लवकरात लवकर लाईव्ह या दादा, तो सर्वांना विनंती आहे. बालासाहेब दादा पाऊस आहे का नाही? पाऊस दादा आमच्याकडे नाही, तुमच्याकडे आहे का? चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव जण लाईव्ह आले. रुपालीचं टार्गेट तुम्ही पूर्ण करताय असं वाटतंय मला. <laughs> कट करा होते. आर आर पाटील दादा, आपलं सुद्धा लाईव्ह वरती स्वागत आहे.
शंभर जण आल्यावर मागून
खूप आहे. प्रकाश दादा म्हणतात आमच्याकडे पाऊस खूप आहे. धन्यवाद दादा, आमच्याकडे नाही. एक्क्याण्णव जण लाईव्ह आले, फक्त नऊच लाईक आहे. लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा.
तर जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो, या लवकर लवकर लाईव्हला.
संजय दादा, आपलं सुद्धा लाईव्ह वरती स्वागत आहे. पंच्याण्णव जण लाईव्ह आलेत मित्रांनो.
खूप दिवसानंतर आपण युट्यूबवर लाईव्ह घेतोय बघा.
आणि बघू शकता आपण आता सध्या शेतामध्ये आहे.
अंजली पठाण, आपलं सुद्धा लाईव्ह वरती स्वागत आहे. धन्यवाद दादा व ताई.
तर मित्रांनो,
कुठले आहेत? तर आम्ही आहे मराठवाडा, जालना जिल्हा.
ही पेरणी आहे.
नाही आमच्या इकडं.
अंकल बंद करते.
दिवसानंतर आपण लाईव्ह घेत आहे युट्यूबला.
सुरेश पवार, आपलं सुद्धा लाईव्ह वरती स्वागत आहे.
तर लवकर लवकर लाईव्ह
मित्रांनो, लवकरात लवकर लाईव्ह या आणि नक्की छान छान कमेंट करा. वो एकशे चार जण लाईव्ह.
या, लवकर लवकर लाईव्हला.
तर मित्रांनो, खरंच रुपयाचं टार्गेट तुम्ही पूर्ण केलं आहे. सर्वांचे मनापासून धन्यवाद धन्यवाद.
आलेले
एकशे चार जण आपले लाईव्ह आले त्यामुळे.
तर मित्रांनो, एक लाईक तर बनतीये.
तर बघा, राहुल दादा तुम्हाला लाईक बनती असं म्हणलंय, तर बघू शकताय आधी कोण लाईक करतंय.
तर मित्रांनो, दिवसानंतर लाईव्ह घेतोय.
तर आलेले लवकर लवकर लाईव्ह.
हाय अंजली ताई, आपलं सुद्धा लाईव्ह वरती स्वागत आहे. सुरेश पवार, नमस्कार दादा.
बघा किती भारी वातावरण आहे मित्रांनो.
नमस्कार तुम्हाला पण. पठाण नाही प्रधान ओ. नक्कीच दादा, धन्यवाद.
पवन वाडे.
अंजल पठाण, नक्कीच दादा. अंजल पठाण.
हाय सर्वांना.
संजय दादा, आपलं सुद्धा लाईव्ह स्वागत आहे. तुमचे गाव कोणतं आहे? तर आमचं गाव आहे गुरुपिंपरी, तालुका घनसावंगी, जालना जिल्हा दादा.
तर मित्रांनो, लाईव्हला नऊ जण आलेले. हाय दादा.
संतोष जाधव यांनी हॅलो म्हटलं आहे.
तुमची भाजी लावायची
धन्य धन्यवाद संतोष जाधव. प्रमो
भाग्यश्री रावते, हाय दादा.
सतरा जण आले लाईव्हला.
गवरे, आपलं सुद्धा लाईव्ह वरती स्वागत आहे.
सतरा जण लाईव्हला आलेले तर
अंजली प्रधान पठाण नाही.
हे बघू शकता.
नक्कीच दादा. सुरेश पवार, श्री पवार आहे दादा.
हाय सर्वांना.
Thank you दादा. सॉरी श्री पवार दादा.
लाईव्ह आहे बघा.
निखिल दादा, तुझं काय झालं हे? अंजली, तुझं काय झालं हे? नक्कीच दादा. आत्ताशी चौऱ्याण्णव जण लाईव्ह आले मित्रांनो. एकशे चार जण लाईव्ह आले, आता चौऱ्याण्णव. तर त्यासाठी फटाफट कमेंट करा.
लवकर लवकर लाईव्हला करा.
काय करला रे? खाली सरकी बघा.
लाईव्ह घेतली म्हणून तुम्हाला थोडा उशीर होतो लागतो यांना यायला लवकर लवकर.
अं, गवती गौरे दादा, आपलं सुद्धा मी सातपुराहून आहे, पाऊस भरपूर आहे.
तर बघा काय भारी वातावरण
नक्कीच नक्कीच ताई व दादा, आमच्याकडे पाऊस नाही, तुमच्याकडे आहे म्हणल्या खूप भारी आहे. आमच्याकडे बी येईल. संभाजी आटकळ, आपलं सुद्धा लाईव्ह वरती स्वागत आहे. श्री पवार, मी अक्कलकोट वरून आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. श्री स्वामी श्री स्वामी समर्थ आहे काय? हम्म भैया सेम हो गई है दूर का? नक्कीच दादा. जय श्री गुरु, जय श्री अग्रो. कुठून बोलता आहात आपण? आम्ही बोलत आहे जालना जिल्हा दादा व ताई. गवडे दिवसे भक्ती मार्ग, रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी दादा.
तर मित्रांनो आज अ, खूप भारी वाटतंय, कारण आज आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर एवढे जण लाईव्हवर आलेत आणि हा आपला पहिलाच लाईव्ह ब्लॉग आहे. त्यामुळे सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री पवार अक्कलकोटला या दादा दर्शनाला. नक्कीच नक्कीच दादा. अ, श्री स्वामी समर्थ अ, हे माझे गुरु आहे, ओ सॉरी भक्त आहेत, मी त्यांचा भक्त आहे असं मला हरकत नाही. नक्कीच आल्यानंतर आपण भेटू. श्री पवार प्रो हाय देवा. D R Rajkumar official zero सातशे शहाऐंशी हिंदी बोलो भैया. अ, हिंदी बोलतो दादा.
एकशे पंचावन्न जण होते आता.
एकशे पंचावन्न.
ठीक आहे.
हम्म. तर मित्रांनो एकशे वीस जण लाईव्ह आले, धन्यवाद सर्वांचे. रुपालीचं टार्गेट पूर्ण केलेलं आहे आणि खरंच अ, आज इतकं खूप आनंद होतोय मित्रांनो, आज आपल्या लाईव्हवरती एवढे जण आलेत आणि खूप छान कमेंट करतात त्यामुळे. शिंदे सनी शिंदे आपलं सुद्धा लाईव्हवरती स्वागत आहे. हाय प्रवीण बोलसे.
तर मित्रांनो, तुम्ही लाईक करा बघा, सात जणांनी लाईक केलं.
असं का?
थोडा आवाज.
तुम्ही पलीकडे वांदर सर पलीकडे तिकडं माय लईच गेलो. हाय भगवंत, काय चाललंय? चाय पाणी झाली का? तुमचं गाव कुठलं आहे? पल्लवी जाधव. तर अ, ताई आमचं गाव आहे गुरुपिंपरी, तालुका घनसावंगी, जालना जिल्हा. पल्लवी मोठे हाय. हाय पल्लवी जाधव जोडी इथे त्यांनी कमेंट करा. नक्कीच दादा कमेंट करा तुम्ही. नितीन गवडे जय माता दी दादा. तर एकशे एकोणसाठ जण लाईव्ह आले मित्रांनो, खरंच खूप भारी वाटतंय आज.
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी का?
एक चौदा.
तर मित्रांनो चौदा लाईक आहे, चौदा जणांनी लाईक केल्यात आणि एकशे जण आपल्या लाईव्हवरती आहेत. तर लवकर लाईक करा मित्रांनो, लाईक करा. तर असं समजेल की मित्रांनो तुम्ही जर लाईक केलं तर आपले व्हिडिओ नक्कीच अं, तुम्हाला आवडतात असा याचा अर्थ होतो आणि नक्कीच लाईक करा. तर पंधरा लाईक आल्यात मित्रांनो, लवकरात लवकर आपल्याला पन्नास लाईक करून टाका कंप्लीट. बघूया होत आहे का नाही. सोळा लाईक झालेत मित्रांनो, लवकरात लवकर सोळा लाईक झालेत आताशी, पन्नास लाईक करून टाका कंप्लीट. एकशे शेहेचाळीस जण लाईव्ह आले आहेत मित्रांनो, धन्यवाद. नवनाथ दादा आपलं सुद्धा लाईव्हवरती स्वागत आहे. प्रवीण बोलडे आपलं सुद्धा लाईव्हवरती स्वागत आहे. बोल दादा आता अंकल. हां
तर मित्रांनो बघू शकता किती फ्रेश वातावरण आहे.
हां.
अंतिका देवकर आपलं सुद्धा लाईव्ह स्वागत आहे. श्री पवार, अंकिता देवकर नक्कीच ता दाई दादा, आदित्य तोर गोरे, आदित्य देशमुख हाय. सचिन भोसले नमस्कार. जय जय भीम नमो देवाय. धन्यवाद. जय भीम देवाय नमो. तर मित्रांनो, असं वाटतंय की आज तुमच्या तुमचा सपोर्ट खरंच आपल्याला आहे आणि आहेच, असायलाच पाहिजे, कारण तुम्ही सर्वजण खूप छान कमेंट करताय. आणि मित्रांनो, आत्ताशिक आपले एकशे पंच्याऐंशी जण लाईव्ह आहेत आणि अठरा लाईक आहेत. तर लवकरात लवकर लाईक करा आणि कमेंट करा. आपल्याला कळेल की नक्कीच आपल्या लाईक लोकां आपल्या तुमच्यापर्यंत आपले व्हिडिओ जातात आणि लाईक करतात. प्रवीण भोसले, उदय, सचिन भोसले आपलं सुद्धा लाईव्ह स्वागत आहे. प्रतीत दादा आपलं सुद्धा लाईव्ह कशाचे प्रवचन देत आहे कळू द्या मला. बापू प्रवचन नाही दादा, मी तुमच्याशी बोलतोय लाईव्हवर. प्रथम दादा आपलं सुद्धा लाईव्हवर स्वागत आहे. व्ही पी आर ऑफिशियल दादा आपलं सुद्धा लाईव्हवरती स्वागत आहे. धन्यवाद दादा. महादेव आटकळे आपलं सुद्धा लाईव्हवरती स्वागत आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, आपलं टार्गेट करून टाका कंप्लीट पन्नास लाईक, लवकर लवकर करून टाका. आत्ताशी सत्तर जण लाईव्हवर आलेत, मगाशी एकशे पंच्याऐंशी होते. किती?
एकशे चार.
एकशे चारच जण लाईव्हवर आहेत. गोविंद दौंसे भक्ती मार्ग, प्रतिभाताई रामकृष्ण हरिमाऊली, जय बाळूमामा. धन्यवाद दादा. यार अमोल दादा आपलं सुद्धा लाईव्हवरती स्वागत आहे. एकशे अठ्ठ्याऐंशी, तर एकशे अठ्ठ्याऐंशी जण लाईव्हवर आलेत मित्रांनो.
बाप, एकशे आठ.
धन्यवाद सर्वांचे. प्रति प्रति हा दाताई एकवीस लाईक झालेत मित्रांनो, पण पन्नास तर टार्गेट कंप्लीट करून टाका.
एकवीस लाईक. तर मित्रांनो, लाईक तो बनती है.
<laughs> लाईक तर बनता आहे असं आमचा राहुल दादा म्हणताय म्हणतोय. तर मित्रांनो, खरंच मला एक जोक सुचला आहे आणि हा जोक कसा वाटतो नक्कीच कमेंट करून सांगा. आता अंकल बोलणार आणि मी कमेंट करणार, बोलणार. हां हां बोलतो.
काय हो?
लाईक कसं वा लाईक तर बनता है.
तर मित्रांनो, इस बात पे लाईक तो बनती है एक.
इस लाईक पे लाईक बनता है ऐसा आमचा राहुल बोलताय. <laughs> मित्रांनो, हा जोक तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तर खरंच आज खूप वर्ष होतो लाईकचा आणि कमेंटचा. तर मित्रांनो, आजचा आत्ताचा डायलॉग तुम्हाला कसा वाटला अगोदर हे सांगा.
आणि आपले व्हिडिओ कुठून बघतात आणि तुम्हाला व्हिडिओ आवडता का नाही हे पण कमेंट करा. लक्ष्मण आवळे हाय, हाय दादा. मंगेश भालडकर एकशे अठ्ठ्याऐंशी आहेत, एकशे अठ्ठ्याऐंशी आहेत. हो दादा. लाईव्ह प्रद्युम्नताई आपलं सुद्धा लाईव्हवरती स्वागत आहे. मित्रांनो लाईक करा लवकर लाईक. आत्ताशी फक्त आपल्या बावीस लाईक झाल्यात. तर मित्रांनो तेवीस, धन्यवाद धन्यवाद. तेवीस लाईक झाल्या मित्रांनो. आता फक्त एक्क्याऐंशीच जण लाईव्ह आहेत. लवकरात लवकर लाईव्ह या. जे कोणी पंचवीस भक्ती मार्ग निवृत्ती ज्ञानेश्वर सोपान काका यांची वहिनी संत तुकाराम शिंदे यांची मोठी सखी पवित्र बहीण प्रतिभाताई. नक्कीच नक्कीच दादा, धन्यवाद. लाईक कसे देऊ दोघं आधी आधी तरच करकू उठून घेणार का मंगेश दादा. तर मित्रांनो या लवकर लाईव्हवर. आताशी आपल्या चोवीस लाईक झालेले आहेत. आपल्याला पन्नासचं टार्गेट करायचं आहे, पण नक्कीच मला तरी असं वाटतंय की आपण सर्वजण लाईक करताय, पण आपल्याला अजून पंचवीस लाईकची जरूरत आहे. त्यामुळे लवकर लवकर लाईक करा.
तर मित्रांनो लवकर लवकर करा, अंधार पडायला लागलाय.
अंधार पडायला लागलाय मित्रांनो, त्यासाठी. रितेश दादा हाय भाऊ, धन्यवाद रितेश दादा. आदित्य कुठे, आपलं सुद्धा लाईव्हवरती स्वागत आहे. हाय लाईव्ह सातशे सत्याहत्तर एक्स गोविंद देवदेस कोण आहे? या या अय, त्याला जाती जा, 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 या. उमेश दादा गोविंद देवसे भक्ती मार्ग अकरा नंबर लाईक ऊन केले माऊली मी. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
काय केक आणला होता काय करणार भाऊ, काय नाही.
हा सगळ्या या बसा, काय नाही बसा ना. तर मित्रांनो बघू शकताय हे आपली फॅन्स मंडळी आलेली आपल्या भेटण्यासाठी. तर मित्रांनो आपला काल बड्डे होता आणि बड्डेला काल यांचं येणं नसून झालं काही कामानिमित्त, तर आपल्याला न फोन करताच हे आपले मित्र आलेत मित्रांनो, केक घेऊन बघू शकताय. यांना कोण कोण ओळखतं नक्कीच कमेंट करून सांगा. हे बघा आपली गावकरी मंडळी. तर मित्रांनो खरंच अं, खूप भारी वाटतंय एवढे सर्वजण आपल्याला भेटण्यासाठी आपल्या शेतामध्ये आले. तर बघा मित्रांनो ही आपली फॅन्स मंडळी आहे. यांना कोण कोण नक् ओळखतं नक्कीच कमेंट करून सांगा. हे बघा हे आहे लक्ष्मण दादा, तो आहे मोहन दादा, हे इकडे आहे अक्षय दादा. तर मित्रांनो खरंच खूप आश्चर्य वाटतंय आज आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आपण एवढे एवढे जण लाईव्ह आलेत. तर मित्रांनो खूप भाग्य म्हणावं लागेल, आजच आपल्या यूट्यूब चॅनलला आपण पहिला लाईव्ह ब्लॉग घेतला आणि एवढे जण लाईव्ह आलेत आणि कमेंट पण छान करताय, लाईक पण छान करतात करताय. तर मित्रांनो बघा आता आपण आपला लाईव्ह मित्रांनो अवघ्या एका मिनिटामध्येच बंद करणार आहे, कारण अंधार बी पडायला आहे आणि आपले हे मित्रमंडळी भेटण्यासाठी आलेत.
काय झालं? बंद करा आपले.
तर बघा हे बघा मित्रांनो, या दादाने आपल्याला केक आणलेला आहे मित्रांनो, खरंच खूप भारी वाटतंय. तर चला मित्रांनो भेटूया अशाच नवनवीन लाईव्हमध्ये. जे कोणी आपल्या Kalpana Rohit triple eight ह्या चॅनलवर नवीन असेल तर नक्कीच कल्पना रोहित ह्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. धन्यवाद. डन डन करे.